वीस नोव्हेंबर व लोकशाही बळकट करण्याचा दिवस. या दिवशी तुम्हाला गव्हर्नमेंट सुट्टी मतदान करण्यासाठी असते, बाहेर फिरण्यासाठी नाही, है ना. म्हणजे देशातल्या राज्यघटनेमध्ये किंवा आज आपल्याला प्रबोधन करून सांगावं लागते मतदान करा, तर म्हणजे कर्तव्य वारंवार सांगणारा किंवा सांगावं लागणारा देश म्हणजे आपला भारत आहे. यावर थोडं आत्मचिंतन प्रत्येकानं करावं. कोण निवडून येईल किंवा कोण येणार याच्यापेक्षा आपण मतदान केलं आहे का किंवा राष्ट्राप्रती आपली जी जबाबदारी आहे ती पार पडली का, हेही प्रश्न कधीतरी स्वतःला विचारणं गरजेचं आहे. पहा, काहीला वाटेल मी एकट्यानं मतदान न केल्याने नेमकं काय होतंय, तर त्याचा इम्पॅक्ट वेगळा पडतो. एका मताचं मूल्य जर जाणून घ्यायचं असेल तर सतराशे शहात्तरला अमेरिका नावाचा देश होता आहे, ज्या देशामध्ये जर्मनी आणि इंग्रजी भाषेवर मतदान झालं की राष्ट्रभाषा कोणती, आणि त्याच्यामध्ये इंग्रजी नावाची भाषा एका मतानं जिंकली. आत्तापर्यंत त्या देशाची राष्ट्रभाषा इंग्रजी आहे. त्यानंतर अलीकडं आपण उदाहरण पाहिले तर लक्षात घ्या, दोन हजार चारला जनता दलाचे नेते होते ए आर कृष्णमूर्ती आणि यांचा पराभव केला होता आर ध्रुवनारायण यांनी. यांना मतदान होते चाळीस हजार सातशे बावन्न आणि ए आर कृष्णमूर्ती यांना मतदान होतं चाळीस हजार सातशे एकावन्न. तात्पर्य एका मताने यांचा पराभव झाला आणि हा पराभव त्यांच्या ड्रायव्हरला मतदान न करायला जायला न मिळालेला वेळ म्हणून भाऊ पडले. त्यानंतर दोन हजार आठला सी पी जोशी राजस्थान नावाच्या राज्यामध्ये काँग्रेसचे नेते होते, यांना बासष्ट हजार दोनशे पंधरा मतदान मिळाले आणि बासष्ट हजार दोनशे सोळा मतदान त्याच्या विरोधात जो कोणी उभा होता त्याला मिळाले. तो निवडून आला. दोन हजार तेराला साहेबांना खुलासा केला की बाबा दोन हजार आठच्या निवडणुकीत पडण्याचं कारण म्हणजे त्या मतदानाच्या दिवशी मही बायकून मही पोरगी मंदिराला गेल्या होत्या आणि त्या गर्दीमुळं मतदान केंद्रावर पोहोचू शकल्या नाही आणि त्यामुळं मला बिनाकामी पाच वर्षे वाट पाहत बसावं लागली, पाच वर्षे जे नाही ते स्टंट करावं लागले आणि सध्या मला निवडणूक लढायला चान्स भेटला आहे. ही गोष्ट पहा. त्यानंतर अली तुम्ही पाहिलं की एकोणीसशे सतरामध्ये अहमदाबाद महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा देखील पराभव झाला होता. म्हणजे ही पण गोष्ट लक्षात घ्या, एकोणीसशे तेवीसमध्ये हिटलरशाहीला सुरुवात फक्त एका मतामुळे झाली. <coughs> त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की फ्रान्स नावाच्या देशामध्ये राजेशाही संपून लोकशाहीची सुरुवात फक्त एका मतानं झाली. एवढंही नसेल समजलं तर अलीकडे लक्षात घ्या, <coughs> म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला A P J Abdul A P एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार देखील एका मतानं पडलं होतं. म्हणून एका मताचं फार मोठं मूल्य आहे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून. महाराष्ट्र नावाचं राज्य, आपली विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराची, या भारतामध्ये जवळपास एकतीस विधानसभा, राज्य म्हणून सर्वात लहान विधानसभा ते म्हटलं तर सिक्कीम बत्तीस आमदाराची, सर्वात लहान विधानसभा सदस्य म्हणून पॉंडेचेरी तीस आमदाराची, सर्वात मोठी विधानसभा उत्तर प्रदेश चारशे तीन आमदाराची आणि आपला महाराष्ट्र दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य असणारा विधानसभेचा महाराष्ट्र. तर आपण मतदान देऊन या महाराष्ट्राची तसेच देशाची लोकशाही बळकट करण्याचं काम आपण करसाल ही अपेक्षा, कारण यासाठी खा अलीकडं खूप छान शपथ आहे, ती शपथ प्रत्येकाने लक्षात घेऊन आपण मतदान करसाल अशी एक भारतीय नागरिक म्हणून तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो की बाबा आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो, आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करून आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. एक गोष्ट आवर्जून सांगतो, या देशामध्ये तुम्ही धर्म या नात्यानं कधी एकत्र येसाल यात गॅरंटी नाही, तुम्ही पंथ या नात्यानं कधी एकत्र येसाल याच्यात गॅरंटी नाही, तुम्ही जातीनं, वंशानं, रंग रूपानं, जातीनं, धर्मानं, श्रीमंतानं, गरिबीनं तुम्ही कधी एकत्र येसाल याच्यात गॅरंटी नाही. पण बाबासाहेबांनी तुम्हा मला एकत्र आणण्यासाठी एकच फार मोठा एक अधिकार दिला आहे, तो अधिकार आहे मतदानाचा. मग ते अंबानी तात्यानं मतदान करू द्या किंवा विठ्ठल कांगण्यानं मत मतदान करू द्या, त्याचं मूल्य मात्र एक आहे. तो अधिकार राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिलेला आहे, म्हणून तो अधिकार आपण आपला बजावूया आणि लोकशाही बळकट करूया हीच तुमच्याकडून अपेक्षा करतो. वीस तारखेला सर्वांनी मतदान करा आणि आपली लोकशाही बळकट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.